तर आमच्या वावरवावरी ना शेजारी पाजारी वावरवावरी माणसं असते, तर एक माणूस तरी असतेच, आपापले कामं करत राहते. आमची पद्धत कशी आहे का, दुपारी शिदोऱ्या सोडून जेवायची झाडाखाली बसून आपापल्या वावरात. कुणी सोबतच आणते शिदोऱ्या, एक कोणाची मागून येते. समजा कुणाचा जर स्वयंपाक घरी व्हायचा असला तर एखाद्याची शिदोरी मागून येते. मग एखाद्याचं काय होतं कधी कधी त्याची शिदोरीच येत नाही, डबाच येत नाही त्याचा जेवणाचा. मग तो आमच्यापैकी एखाद्याला कोण्यातरी आम आम्हाला आवाज देते किंवा फोन करते. आत्ताची गोष्ट सांगतो, आत्ताची ही काही जुनी गोष्ट नव्हे. तर तो फोन काय करते, तो फोन करते का का तुझी शिदोरी आली काय, तर मी येतो बरं तिकडे, माझी शिदोरी काय आली नाही गड्या आज. मग इकडून काय आवाज जाते त्याले, त्याला आवाज जाते, अगा ये ना का काय माणसाले माणूस खाते काय, असं उत्तर जाते त्याले. ये आली माझी शिदोरी, खाऊ थोडी थोडी. हे एक आपुलकी आमची. हे मन जरी असली पण माणसाले माणूस खाते हे आपल्याला आता अनुभवाला येऊन राहिलं. माणसाले माणूस खाते हे, कारण तुम्ही एपस्टीन फाईल पहा, त्या एपस्टीन फाईलमध्ये जे काही डॉक्युमेंट्स प्रसारित झाले, जे काही व्हिडिओ असन, फोटो असन, त्याच्यानुसार ते लहान लहान मुली, अल्पवयीन मुली, अहो किती हैवान लोक हो, किती हैवान लोक आहेत ते, हा किती हैवान अवलादी आहे या धर्तीवर. हा अहो जराशी कदर नाही, ते व्हिडिओ पाहणं होत नाही. गलतीनं का रात्रीचं झोपताना एखादा व्हिडिओ पाहिला तर झोप येत नाही. एवढ्या हैवान अवलादी या धर्तीवर आहे, नीच महानीच. हा त्यातनी ते एक तर जास्त दिसते आपल्या दाढीवाल्या बापूच्या सोबती, तो तो बऱ्याच फोटोत व्हिडिओ दिसते. आता हा विषय वेगळा आहे का तो सांगन भारत रूसकडून तेल खरेदी करणार नाही, आमचंच घेन सगळं, सगळंच्या सगळं, आमचे शस्त्र घेन, आमचंच काय जे काय शेती उत्पादन आमचंच घेन. हे विषय वेगळा आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. पण मित्रांनो माणसं एवढे हैवान आहे का ते माणसाले माणूस खाण्याच्या पलीकडले हैवान आहे, हैवानियत आहे त्यांची. मला हे सांगायचं आहे की मित्रांनो लहान लहान मुलं असते आपले, आणि हे एपस्टीन फाईल एकच असू शकत नाही. कारण सांगतो तुम्हाला, या मागच्या दोन हजार चोवीसमध्ये आपण जगाची गोष्ट थोडी बाजूला ठेवू, देशाची सोडून देऊ, आपल्या राज्यात आपल्या राज्यात दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या काळातनी हजारो मुलं मुली अल्पवयीन गायब आहेत. कुठे गेले काय गेले पता नाही. म्हणून आपले जे लहान लहान मुलं आहेत शाळेतनी पाठवतो आपण सकाळी, तशात आपण जिल्हा परिषदच्या शाळा आपल्या गावातल्या बंद पाडणं लावल्या, शहरात पाठवतो सकाळी ऑटो रिक्षात बसून, काय म्हणते स्कूल बसनं बसून. तर पाठवा हरकत नाही, परंतु आपल्या मुलावर आपलं लक्ष असलं पाहिजे, आपलं संरक्षण असलं पाहिजे. काही नाही काही नाही, एक वेळ गेलं का गेलं, डबल वापस येईन याची काही गॅरंटी नाही आहे. हो, आपली आपण करावी सोडवणं ही परिस्थिती येऊन ठेपलेली आहे मित्रांनो. म्हणून काळजी घ्या मुलाबाळाची, आपल्या लहान लहान लेकराची. एवढंच सांगत होतो. जय जवान जय किसान मित्रांनो.